अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज राजूर या ठिकाणी कावीळबाधित रुग्णांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. गेल्या काही दिवसांपासून राजूर गावात कावीळ या आजारानं शेकडो नागरिक बाधित झाले, तर काविळीनं दोन तरुणींचा मृत्यू देखील झालाय. या घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री विखे पाटील यांनी राजूर ग्रामीण रुग्णालयात दाखल होऊन रुग्णांशी संवाद साधत त्यांना धीर दिला. कावीळ ही दोनशेहून अधिक नागरिकांना भिनली आहे. पालकमंत्री विखे पाटील राजूर या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी प्रकल्प कार्यालयात तात्काळ आढावा बैठक घेतली. या बैठकीस अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, जिल्हाधिकारी पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी आशिष येरेकर, तहसीलदार सिद्धार्थ मोरे, गटविकास अधिकारी अमर माने, माना माजी आमदार वैभव पिचड, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्यामकांत शेटे, आदिवासी प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे, बी जे देशमुख, एकनाथ यादव, मुकुंद लहामटे, विनय सावंत, संतोष मुर्तडक, गोकुळ कानकाटे, सचिन देशमुख, विकास वाकचौरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते या आढावा बैठकीत सामील झाले होते. या बैठकीत नागरिकांनी पालकमंत्री विखे पाटील यांच्याशी स्वतंत्र संवाद साधला. तसेच राजूरकरांनी ग्रामपंचायत व आरोग्य विभागाच्या तक्रारी देखील मंत्री महोदयांकडे केल्या. यावेळी मंत्री विखे यांनी प्रशासनाला ही कावीळची साथ लवकरात लवकर आटोक्यात आणण्यासाठी सूचना केल्या. नागरिक कावीळनं भयभीत असून आमदार लहामटे हे दर तासाला रुग्णांच्या प्रकृतीचा आढावा घेत आहेत. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
आपल्या राजूर येथील जो साथीचा उद्रेक झालेला आहे त्या संदर्भामध्ये ज्या उपाययोजना प्रशासनाच्या वतीने करण्यात आल्या, आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आल्या, त्याचा आढावा या ठिकाणी आज मी स्वतः घेतला. ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊनही त्या ठिकाणी असणाऱ्या रुग्णांची विचारपूस केली आणि सद्यस्थितीमध्ये तर परिस्थिती आटोक्यामध्ये आणण्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळालं मिळालं आहे. साधारण दोनशे त्रेसष्ट गावातील विशेष करून जी मुलं आहेत, प्रामुख्यानं शाळेत जाणारी मुलं आहेत, यांना ती लागण झालेली आहे आणि संभाव्य जे निदान जे रोगाचं प्राथमिक दर्शन जे दिसतं आहे ते कावीळ झालेली आहे. दुर्दैवाने दोन मुलांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. याच्यामध्ये मुख्यतः दूषित पाण्याचा परिणाम आणि त्या पाणी पुरवठा योजनेच्या वितरणामध्ये त्या कार्यपद्धतीमध्ये असणाऱ्या ग्रामसेवकाकडून निष्काळजीपणा झाल्याचं प्राथमिक दर्शन दिसतंय. पण त्याच्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी त्याच्यावर चौकशी करतायत.
आता या निमित्तानं आपल्या जो आपण ब्लड सॅम्पल पाठवलं होतं त्यामध्ये हेपॅटायटिस ए असा त्याच्यामध्ये निष्कर्ष आलेला आहे. आपण हिंदुजा हॉस्पिटलला सॅम्पल पाठवलं होतं, पण आता त्या रुग्णाची स्थिती आता बरी आहे. आता प्रभावी उपाययोजनाकरता तज्ज्ञ डॉक्टरशी आता नेमणूक करण्यात आलेली आहे. जे डॉक्टर आपण पाठवले बाहेरून नगरहून, त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नर्सिंग स्टाफ बाहेरून बोलवण्यात आलेला आहे. ब्लड सॅम्पलला दोन दोन दिवस लागायचे. आता प्रवरा मेडिकल ट्रस्ट, तर प्रवरा हॉस्पिटलची आता मदत घेण्यात आलेली आहे की ताबडतोब सॅम्पल त्याच दिवसामध्ये लगेच अनालाइज होईल अशी एक यंत्रणा प्रवरा हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये आहे. त्याकरता त्यांची मदत घेतली. त्यांचे डॉक्टर्स आलेले आहेत, लिव्हर स्पेशलिस्ट आहेत, या मे काही मेडिसिन एम डी मेडिसिन आहेत. म्हणजे शासनाच्या एकूण व्यवस्थेला ते पूरक होणार आहे. शासनामध्ये सुद्धा जे उपाययोजना केलेल्या आहेत त्या चांगल्या आहेत, त्यामध्ये काही कुठल्या प्रकारची चलढकलपणा झालेला नाही आहे. तर मग एक स्वतंत्र टीम तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दहा वैद्यकीय अधिकारी आपण वेगळ्या ह्याच्यातून पूल केलेले आहेत आणि वीस सी एच ओ मला वाटतं समुदाय अधिकारी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून घेतलेले आहेत. आता घरोघरी क्लोरीनचं वाटप असेल, सगळ्या वॉटर सप्लाय स्कीमला टी सी एलचा वापर करण्याचा मुद्दा असेल, किंवा माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सांगितलं की असं सगळ्याच असे जे स्रोत पाण्याचे खराब झालेले आहेत, म्हणजे तक्रारी आहेत, किंवा राजूरच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात या एका आठवड्यामध्ये सगळे पाण्याचे स्रोत त्यांना तपासायला सांगितलेले आहेत. त्या त्या बी डी ओवर तहसीलदारवर जबाबदारी देऊन, कारण घटना होण्यापूर्वी, घटना घडल्यानंतर आपण उपाययोजना करतो, पण घटना होऊ नये यासाठी ज्या उपाययोजना करायच्या आहेत, पाणी सॅम्पल तपासणं, किंवा जे पाणी पुरवठा योजना सुरू आहेत त्याच्यामध्ये ते टी सी एल पावडर वापरणं, किंवा मग ज्या उपाययोजना त्यासाठी स्वच्छ पाणी पुरवठा होण्याकरता करायच्या आहेत त्याची जेवढी शेवटी सगळे रोगाची लागण याचं मुख्य कारण म्हणजे पिण्याचं पाणी आहे. आता विशेष करून राजूरमध्ये तर या भागामध्ये असणारे जे कुपोषणाचा जो भाग आहे त्यांना मग एकतर ह्या कावीळमध्ये त्यांना ज्या त्यांना जे काही जेवण दिलं जातं मुलांना किंवा घरी जे अन्न जे दिलं जातं त्याला मर्यादा आहेत, तर विशिष्ट डाएट त्यांना दे-, देण्याची गरज आहे. आता त्या संदर्भात सुद्धा आता आम्ही न्यूट्रिशनिस्ट जो आहे आपला, अ, ब-, सिव्हिल हॉस्पिटलचे न्यूट्रिशनिस्ट आहेत, प्रवरा हॉस्पिटलच्या एकत्र बसून एक डाएट प्लॅन तयार करून आपल्याला काही एखाद्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या रुग्णांना तरी आपल्याला पुरवठा करता येईल का, तो एक विचार आपण करतोय. ग्रामसेवक पूर्ण वेळ आणि तलाठी हे ह्या संपूर्ण टंचाईच्या काळामध्ये केवळ राजूर नाही तर सगळ्या जिल्ह्यामध्ये टंचाईच्या काळापर्यंत तरी ते गावात जाऊन थांबले पाहिजे, राहिले पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. तर मग त्या संदर्भात ती कार्यवाही होईल. मला वाटतं कोथरूडचं राजूर झालेली घटना गंभीर आहे, ते काही त्याच्याबद्दल काही कोणी म्हणजे कोणाचं वेगळं मत असण्याचं कारण नाही आहे, पण या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये या दृष्टीने आम्ही आता उपाययोजना करतो आहे. आणि मला खात्री आहे की ज्या सर्व यंत्रणा कार्य झालेल्या आहेत त्यातून आपल्याला या संकटावर आपल्याला मात करता येईल याच्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे.
दोन मुलींना आपला जीव गमवावा लागला, अनेक जणांवरती अजून उपचार सुरू आहेत. कुठेतरी ग्रामपंचायत प्रशासन किंवा आरोग्य प्रशासनाचा हा हलग हलगर्जीपणा दिसत नाहीये, कुठेतरी जबाबदारी निश्चित करून कारवाईची गरज.
नाही, म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेनं सूचना दिलेल्या आहेत की याच्यामध्ये निष्काळजीपणा कोणत्या स्तरावर आहे. एक तर इथला जो ग्रामसेवक होता तो अगोदर निलंबित झालेला होता, तो पुन्हा याच्या निष्काळजीपणा प्राथमिक दिसतोय त्याचा, तिसरे पावडर न वापरणं, घाण पाण्याची चाललंय ग्रामपंचायतीला त्या दखल न देणं, त्याच्यावर सुद्धा आता मला वाटतं निलंबन झालं आहे त्याचं, बडतर्फे केले त्याला आता. परंतु आणखी याच्यामध्ये काय काय त्रुटी राहिल्या आहेत त्यामुळं हा प्रसंग प्रसंगाला सामोरं जावं लागतं, याची सगळी चौकशी आता मुख्य कार्यकारी अधिकारी करतायत. पण मी म्हटल्याप्रमाणे आता कारवाई होत राहील, पण भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी काय करता येईल या उपाययोजनासुद्धा आपण लगेच त्याच्यामध्ये उपाययोजना करण्यामध्ये कार्यवाही सुरू केलेली आहे.
मंत्रिमंडळाची चौंडीमध्ये मोठी बैठक होते आहे, त्यासाठी कोट्यावधी रुपये रुपये खर्च करून मोठा सगळी तयारी सुरू आहे. अशातच माझा आरोप होतोय की एवढे सगळे कोट्यावधी रुपये खर्च करून जर मंत्रिमंडळाची बैठक होत असेल तर हे सरकार एखाद्या गावाला स्वच्छ पाणी प्या पिण्यासाठी देऊ शकत नाही का?
नाही, मला वाटतं त्याचा संदर्भ असा आहे की जलजीवन मिशनसारख्या मोठ्या योजना आता गावोगावी सुरू आहेत, जिल्हा परिषदेमार्फत सुरू आहेत, एम जी मार्फत सुरू आहेत, आणि त्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठक होणं हे काय ते निरंतर चालणारी प्रत्येक प्रक्रिया आहे. ते आता दर मंगळवारी मुंबईला बैठक होतच आहे, पण आज त्रिशताब्दी वर्ष आपण साजरी करतो अहिल्यादेवींचं, आणि त्या त्रिशताब्दी वर्षानिमित्तानं त्याला एक वेगळं महत्त्व आहे. त्यांचं जे जन्मगाव आहे त्या ठिकाणी एक, एक सिम्बॉलिक अशा प्रकारची मंत्रिमंडळ बैठक झाली म्हणजे त्यांच्या प्रती असणाऱ्या त्यांना एक आपल्याला मला वाटतं त्याला मानवंदना देण्यासारखं होईल. आणि त्रिशतमचा कार्यक्रम आपण सुरू केला आहे, त्यानिमित्तानं त्या चोंडीच्या भागाचा विकास, स्मारकाचा विकास, नाल्याबाईंचा व्हावा असं त्यामध्ये चर्चा होईल. मला वाटतं काही वेगळा अर्थ काढण्याचं कारण नाही. मंत्रिमंडळाची बैठक नेहमीच होतात, पण एवढंच आहे की मुंबईच्या ऐवजी चोंडीला आपण घेतो.
धरणातील जे जिल्ह्यातील धरणं आहेत त्याचा पाणीसाठा कुठेतरी चाळीस टक्केच्या खाली आलाय आणि अनेक ठिकाणी जवळपास एकशे वीसच्या वर टँकर सुरू करावे लागले. काय स्थिती जिल्ह्याची आहे? दुष्काळाचं सावट सगळीकडे दिसतंय.
नाही, उलट गेल्या वर्षी वाटतं टँकर आपल्याला जास्त होते, जवळजवळ अडीच तीनशे चारशे टँकर होते. यावर्षी आता एकशे वीसच आहे. पण धरणाचे एकूण साठ्यांचा जलाशयाचा मी स्वतः आढावा घेतो आहे. प्रत्येक कृष्णा खोऱ्यामध्ये असेल, गोदावरी खोऱ्यामध्ये असेल, बऱ्यापैकी त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा प्र बेकायदेशीर जो उपसा होता किंवा त्याचा जो ज्या पद्धतीने गैरपाण्याचा गैरवापर होत होता, आता शेवटी जलाशयाचे साठे दुर्दैवाने यावर्षी उन्हाळ्याची तीव्रता एवढी आहे की बाष्पीभवन झपाट्यानं होतं आहे आणि त्यामुळे पाणी साठे कमी, त्यावर परिणाम होतो आहे. पण हे असतानाही त्या त्या जिल्हा परिषदांनी, त्या त्या जिल्हा प्रशासनाने आता उपाययोजना करण्याची गरज आहे. आपण जिल्ह्यामध्ये तशा प्रभावी उपाययोजना केलेल्या आहे आता की ज्यामध्ये टँकरच्या टँकर जरी पाणी पुरवठा होत असेल तर त्या नागरिकांना त्रास होणार नाही, किंवा मग येणाऱ्या पुढच्या महिनाभरामध्ये आणखी काय काय गावांना पाण्याची टंचाई भासणार आहे, काय उपाययोजना करावं लागतील, त्याचा आपण एक आराखडा तयार केलेला आहे.
निळवंडे कालव्याच्या पाईपलाईन काढ काढल्या जात आहे, त्यामुळे संघर्ष सुरू आहे शेतकऱ्यांमध्ये आणि खात्यामध्ये.
नाही, असं आहे की निळवंड्याच्या डाव्या आणि उजव्या कालव्याची लांबी फार आहे. मला वाटतं आमच्या संगमनेर तालुक्यातील काही शेतकरी बांधवांच्या संदर्भात काही त्यांना भीती होती पाणी मिळणार नाही. आता त्यांना आश्वासित केलेलं आहे आम्ही की एकदा टेलपासून भरणे होत आले, तुम्हाला पाणी मिळेल पण आम्ही धरण बंद करणार नाही. त्यामुळे त्यांनी आता मान्य केलेलं आहे. पण काही लोक त्यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना काही भासवायचा प्रयत्न करतात की तुम्ही आता दुसरा आमदार निवडून दिल्यामुळे तुम्हाला आता प्रश्न तुम्हाला त्यामुळे तुम्हाला प्रश्न तयार झालेला आहे. मला वाटतं हे काही राजकारण करण्याची जागा नाही आहे. लोकशाहीच्या मंदिरामध्ये जे निर्णय लोक घेतात ते घेत राहतात, परंतु या पाण्याच्या बाबतीमध्ये आता राजकारण करू नये. विनाकारण शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना भडकवण्याचा प्रयत्न होतो. पण मी शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, तुमचं तुमचा जेवढा पा अधिकार तुमचा आहे तो खालच्या लोकांचा तेवढाच अधिकार आहे. त्यांचं पाणी झालं की तुम्हाला पाणी द्यायची व्यवस्था करू. त्यामुळं कोणाला कोणाला पाण्याच्या बाब बाबतीमध्ये दुजाभाव करण्याचा दुजाभाव होणार नाही इतक्या सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि मी स्वतः त्या बाबतीमध्ये का त्याची का माहिती घेतो.
प्रवरा नदीच्या पाण्यावर आणि कालव्यांच्या पाण्यावरती अनेक गावांच्या पाणी योजना आहेत आणि आपण जर बघितलं तर संगमनेर सारख्या शहरातलं सगळं गटारीचं पाणी त्यात येत आहे. कोलारसारख्या ठिकाणी कचरा कुंडी आहे. अनेक गावांचं गटारी थेट पाण्यामध्ये नदीमध्ये सोडल्या जातात. याच्यावरती खरं तर ठोस उपाय काही केला जाणार आहे?
असं की राज्यामध्ये हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे.
आता नाशिक महानगरपालिका आहे किंवा पुणे महानगरपालिका उदाहरण घेऊ आपण, एकूण जे पाणी वापरायचं ऐंशी टक्के पाणी रिसायकल करून नदी सोडलं पाहिजे त्यांनी, की जे सिंचनाला वापरलं जाईल. या सगळ्या मोठ्या शहराचा परिणाम बिगर सिंचन आरक्षण वाढत चाललं, शेतीच्या पाण्याची तूट वाढत चाललेली आहे. मात्र कोणीही गंभीर नाही याच्यामध्ये. आता संगमनेरची अवस्था तीच आहे, सगळ्या सांडपाणी ग-, गटारीचं पाणी नदीमध्ये आहे की जे प्रवाहामध्ये खाली कालव्यातून पिण्याच्या पाण्यासाठी जातं. दुर्दैवानं आता मी सगळ्या महापालिकांना सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही जेवढं टक्के पाणी तुम्ही प्रक्रिया करून सोडणं अभिप्रेत आहे ते जर पाणी आम्हाला मिळालं नाही, नदीमध्ये मिळालं नाही पात्रात प्रक्रिया करून, तेवढं तुमच्या पिण्याचा कोटा आम्हाला कमी करावा लागेल, असं आम्ही आता परिपत्रकच काढतो. परंतु नगरपालिका ग्रामपंचायती ज्या नदीकाठच्या आहेत त्यांची क्षमता तेवढी ए टी पी प्लांट बसवण्याची नाही आहे. माझा प्रयत्न असा की क्लस्टर तयार करायचे, आता काही नगरपालिका त्या भागातले खेडे एकत्र करून ते पाणी एकत्र गोळा करायचं आणि त्याच्यावर जलसंपदा खाता प्रक्रिया केली जातं. आम्ही प्लांट बसवू आणि त्या नदी सोडू, कारण नदी स्वच्छ ठेवणं, प्र-, नदीचा पात्र आणि नदीचं पाणी स्वच्छ ठेवणं हे सुद्धा खरं त्याच्या यंत्रणेची जबाबदारी आहे. तर आम्ही जलसंपदा म्हणून जबाबदारी घेऊ.
कुंभमेळा अ, तोंडावर येऊन ठेपलेला आहे. गोदावरीच्या स्वच्छतेचा प्रश्न आहे. अनेक ठिकाणी जलपर्णीचा वेढा गोदावरीला पडलेला आहे. काय उपाययोजना जलसंपदा?
तर जलपर्णीचा परिणामच आहे नाशिकचं शहराचं प्रदूषित पाणी, त्याच्यामुळे हा परिणाम झाला. आता प्रदूषण या कुंभच्या पार्श्वभूमीवर माझी माहिती जी मिळाली की साधारण तेराशे कोटी रुपये सरकारनं आता मंजूर केले आहेत. संपूर्ण नाशिक शहराचं जे सांडपाणी नदीत जातं ते पूर्णतः प्रक्रिया करूनच गेलं पाहिजे. आम्ही सुद्धा आता जलसंपदा खातं म्हणून आम्ही आतापर्यंत एवढं गंभीर नव्हतो, पण आता प्रत्येक नगरपालिका महानगरपालिकेच्या ठिकाणी वॉटर मीटर बसून किती पाणी प्रत्यक्ष खरं ट्रीटमेंटहून बाहेर जातं आहे, आम्ही स्वतः ती प्रक्रिया सुरू केलेली आहे.